शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा. मित्रांनो, आज बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आजच्या भाद्रपद सर्व पित्री अमावस्या आहे. दुपारी दोन ते चार या वेळेत आपल्याशी संबंधित सर्व पितरांचे महालय श्राद्ध कर्म करावे. पंडिताच्या माध्यमातून आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत पिंडदानयुक्त असे करा, कारण महालय श्राद्ध हे हे आपल्याला जमणार नाही पंडिताशिवाय. आणि महालय श्राद्ध आपण जर केले नाही तर आपली सेवा पितरांपर्यंत पोहोचणार नाही. मित्रांनो, चतुर्दशीचे श्राद्ध कर्म देखील आज करायचे आहे, कारण काल आपण अनैसर्गिक ज्यांना मृत्यू आलेला आहे अशांचे आपण महालय श्राद्ध केले आहे केले आहे. पण ज्यांचा चतुर्दशीला मृत्यू झालेला आहे त्यांचे मात्र आज करायचे आहे. तसेच प्रतिपदा ते चतुर्दशीपर्यंतचे श्राद्ध कर्म आपणास कोणत्याही कारणास्तव करता आले नाही, काय अडचणी आल्या असतील तर ते श्राद्धकर्म मात्र आज आपण अमावस्येला अवश्य करावे. या श्राद्धकर्माचा लोप करू नका, गॅप पडू देऊ नका, खंडित होऊ देऊ नका. उद्या गुरुवारी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातूनच आपल्याला याच वेळेमध्ये दोन ते चार या वेळेमध्ये घटस्थापना सकाळी करणार, त्यानंतर दुपारी आपल्याला हे श्राद्धकर्म करायचे. पण कोणाचे करायचे? मातामह श्राद्धकर्म, म्हणजे आईच्या आईचे हे श्राद्धकर्म आपल्याला करायचे मित्रांनो. मित्रांनो, गजछाय योग सांगितलेला आहे आज. जर आपल्याला त्या मोठ्या तीर्थक्षेत्री जसे पुष्कर आहे, गया आहे, हरिद्वार आहे, प्रयाग आहे, या ठिकाणी जाता आले तर जाऊन करा अवश्य. त्या गजछायाचा योगाचा आपल्याला लाभ अवश्य होईल. आपले पुण्य आपल्या पदरी पूर्णपणे पाडता येईल, अक्षय पुण्य होईल ते. आणि आपल्या पितरांना जर सद्गती मिळाली नसेल तर त्यांना सद्गती अवश्य मिळेल, त्यांच्या मार्गातील अडथळे दूर होतील मित्रांनो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा सर्व पितृ अमावस्येचा, दर्श अमावस्येचा, या पितृपक्षातील शेवटच्या दिवसाचा म्हटलं तरी चालेल, उद्याचा विचार करून श्राद्धकर्मासाठी तर या अमावस्येचा अवश्य विचार करा. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.